पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपा जाणे कथेचा विस्तारो. बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम ब्रह्मानंदम परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वादि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुतं नमामि. जयांचे केले स्मरण होय सकल विद्याचे अधिकरण, तेची वंदो श्रीचरण श्री सद्गुरूंचे ते नमस्कारोणी आता. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. मी कला कुसरी काहीच नेने, बोलतो वचने अतिभाविका. तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आस पुरवावी. तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. आता माझ्या भावा अंतराय नको देवा, आले भागाते करीतो, तुझे नाम उच्चारितो. दृढ माझे मन पायी राखावे बांधून, आले भागाते करीतो, तुझे नाम उच्चारितो. तुका म्हणे वाटे नको फुटू देऊ फाटे, आले भागाते करीतो, तुझे नाम उच्चारितो. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. मनुष्याकृती राघवे ख्याती केली, शिळा शिखरे सागरे तारेली. तुका स्वामी हा पूर्ण ब्रह्म प्रकाशी, जळी रक्षिले निर्जीव कागदासी. तुकाराम, तुकाराम, तुकाराम.
सावध राहायचं फक्त आता, जेवढं जमल तेवढं आपण थोडक्यात उरकू, फक्त सावध राहायचं. विठ्ठल ओळखारे वस्तू सांडारे कल्पना नका आडराना जाऊ जनी, जनी जाल कोठे बुडवाल हित, विचारी मनात आपुलिया. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरता घेतलेला अभंग जगद्वंदनीय जगद्गुरु वैराग्याचे महामेरू संत शिरोमणी असे भगवंताचे लाडके भक्त असणारे देहू निवासी जगातील तिसरे आणि महाराष्ट्रातील पहिले जगद्गुरु असणारे श्रीमंत साधू. श्रीमंत या शब्दाची व्याख्या ज्यांच्याकडे पाहून करावी, नवे नवे नखशिखांत श्रीमंत असणारे साधू जगद्गुरु जगद्वंदनीय तुकोबाराय यांचा गाथ्यामध्ये नसलेला चार चरणाचा अभंग. विठ्ठल. बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल, महाराज गाथ्यात नसणारा अभंग कुठून आणला व तुम्ही? आता का तुम्ही लिहिलाय का? मी अभंग लिहिलेला नाही, अभंग तुकोबारायांचा. आता गाथ्यात कसं नाही तुम्हाला थोडक्यात सांगतो, लक्ष देऊन ऐकायचं. हा, तुकोबारायांचं वैकुंठ गमन झाल्याच्या नंतर तुकोबारायांनी वैकुंठावरून अभंग पाठवले. किती? 24. किती? किती झालं?
24 नाही, 12 अभंग पाठवले. किती? बोला बोला, किती? कसं असतं तुम्हाला सांगू का? तुम्हाला नातवंड आहेत का? नातवंड, नातवंड, हा, त्यांना संध्याकाळची गोष्ट सांगता का झोप लागावं म्हणून? त्याला जर सांगितलं एक होता राजा, बरोबर ना? <laughs> एक होता राजा, जोपर्यंत ती हू करत नाही तोपर्यंत त्याला राणी सांगायची. <laughs> ध्यानात येते ना तुमच्या मला काय म्हणायचंय? अजूनही ध्यानात नसून आलं तर मग मला <laughs> बरोबर का नाही? काय जोपर्यंत हू करत नाही तोपर्यंत राणी सांगायची नाही. तसं तुम्ही जर नाही बोलला तर मी काय बोलेल सांगा बरं? वक्ता वक्ता नोहे श्रोते विना. जर ऐकणारा जर हुशार नसेल तर बोलणाऱ्याला काय किंमत येऊ? आणि जर श्रोता हा जर स्वतः झाला तर वक्ता वक्ता होऊन जातो. तुम्हाला कळालं तर चांगलंच आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. वैकुंठाला गेल्याच्या नंतर तुकोबारायांनी 12 अभंग पाठवले आणि त्या 12 अभंगापैकी 7व्या क्रमांकाचा अभंग, त्यामुळे गाथ्यात नाही पण तुकोबारायांचा आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. या अभंगातून तुकोबाराय सांगतात, ओळखारे वस्तू सांडारे कल्पना, नका आडराणा जाऊ जनी, जनी जाल कोठे बुडवाल हित, विचारी मनात आपुलिया. या माणसाच्या देहाला आलेलाच आहात ना, या देहाला आल्यासरशी आता वस्तूची ओळख करून घ्या. म्हणजे कोणाची ओळख करून घ्या? देवाची ओळख करून घ्या. देवाची जर ओळख केली नाही तर काय होईल महाराज? हा जन्म वायाला जाईल. कसा जन्म वायाला जाईल महाराज? त्याचं वर्णन करतात की बाबांनो, आयुष्यभर जीवन जगलो आपण, जीवन जगलो, काय केलं? जसं बाकीचे प्राणी जगतात तसं जगलो, आणि एक दिवस जसे बाकीचे प्राणी मरतात तसं जर आपण मेलो तर या जगण्याला काडी मात्र सुद्धा किंमत राहणार नाही. म्हणून तुकोबारायांना ही गोष्ट कळाली. तुकोबाराय सांगतात, ओळखारे वस्तू सांडारे कल्पना, नका आडराणा जाऊ जनी. आडराणाला जाऊन वेगळी भक्ती करण्यापेक्षा त्या भगवंताला ओळखा, सद्गुरूच्या पायावरती डोकं टेकवा. ज्यांच्या हातून आपल्याला गळ्यात माळ आली, कृपेचा मंत्र आला, त्यांच्या चरणावरती डोकं टेकवा आणि त्यांना विनंती करा, बाबांनो मला फक्त माझी म्हणजे देवाची ओळख करून घ्या. जर देव कळाला नाही तर जन्म वायाला जाईल. तुकोबाराय सांगतात, ओळखारे वस्तू सांडारे कल्पना, नका आडराणा जाऊ जनी. या व्यतिरिक्त जर भक्ती कराल तर जनी जाल कोठे बुडवाल हित, विचारे मनात आपुलिया. या व्यतिरिक्त केलेली भक्ती ही हित बुडवणारी होईल. आज नव्हे पण आयुष्याच्या शेवटच्या क्षणाला मात्र जाणीव झाल्याशिवाय राहणार नाही. जे केलं ते चुकीचं होत आहे. कधी कळेल? शेवटी का होईना कळेल. मग हित बुडवण्यापेक्षा काय करा? आपुलिया जीवे शिवासी पहावे, आत्मसुख घ्यावे वेळोवेळा.
आणि ज्यावेळी सद्गुरूच्या कृपा करवे आपल्याला आत्मसुख घेता आलं, तिथून पुढचं आयुष्य म्हणजे घ्यावे आत्मसुख, स्वरूपी मिळावे, बुद्धिलीन व्हावे, तुका म्हणे विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. प्रस्तुत सेवेचा परिहार द्यायचा तो म्हणजे असा चालू असणारा हा अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा. खरं तर हरिभक्तपरायण वैकुंठवासी गुरुवर्य संत तुकाराम महाराज रुपनर म्हणजे तुकाराम बाबांच्या, त्याचबरोबर पुंजाराम महाराजांच्या आशीर्वादाने व श्री महंत गुरुवर्य सुरेशानंदजी महाराज शास्त्री असते, शास्त्री बाबांच्या खरं तर शुभ हस्ते, पाटलांच्या शुभ हस्ते आणि.